नहीं है. आमचे जरा आत्मविश्वास कमी दिसतोय, पण पुढच्या वेळेस इथं 5 मुलांनी भाषण केले पाहिजे, सूत्रसंचालन तुम्ही केलं पाहिजे. काळे सरांकडे शिका सूत्रसंचालन कसं करतात, बरोबर आहे. पुढच्या वेळेस आम्हाला अपेक्षा आहे खरा सरांकडून शिका इंग्रजी कशी बोलावी. मला आजही आठवतो सर एक किस्सा, 2011ला जेव्हा मॉडेल कॉलेज स्थापित झालं त्यावेळेस देशाचे थोर शास्त्रज्ञ APJ Kalam साहेबांसोबत ज्यांनी काम केलं, असं आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर विजय पांढरीपांडे सर आले होते. तेव्हा 10 ते 15 मिनिटं डायलॉग इंग्लिशमध्ये जर कोणी केला असेल अस्खलितपणे खरा सरांनी केला होता. असे आदर्श शिक्षक आपल्याकडे आहेत. मला असं वाटतं की सगळी शिक्षक, ही सगळी मंडळी तुमच्या हितासाठी काम करते आहे. तुम्ही नियमित उपस्थित असलं पाहिजे, परिपाठ होतो, बोललं पाहिजे, गायलं पाहिजे. सर मध्ये लोकगीतासाठी, लोकसाहित्यासाठी मी काम करतोय. अंबाबाईचे गाणे भोपाळला इथून पोतराज नेतो, तिथं पोतराज नेऊन त्यांना त्या लोकांना सांगतो की हे पहा, ही आमची महाराष्ट्राची संस्कृती. पोवाडा तिथं आम्ही अरविंदरावजी घोगरे साहेबांचा यावेळेस प्रस्तुत करणार आहोत लोकरंग कार्यक्रमामध्ये. राष्ट्रीय स्तरावर सांगतो पहा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा विचार. त्यामुळे तुमच्यामध्ये खूप काही आहे. कोणी गायक आहे, कवी आहे, कथाकार आहे, साहित्यिक आहे, लेखक आहे, अभिनेता आहे, अभिनेत्री आहे, नर्तक आहे, खूप काही आहे. ह्या कलागुणांना वाव देण्यासाठी अहोरात्र जगरवाल सर आणि त्यांची टीम झटते. अहो जालन्यामधून सर येतात आणि त्यांनी सैनिकी शाळा जिथं शिस्त आहे, जिथं पिनड्रॉप सायलेंट आहे, शिस्त आहे, अशा वातावरणात हजारो मुलांना घडविलं. एक आदर्श शिक्षक म्हणून मला त्यांचं सरांचं मार्गदर्शन नसतं मिळालं, एक मोठे बंधू म्हणून मी गोंदी गावचा आहे आणि सरांना मी लहानपणापासून पाहिलं आहे की गंगेमध्ये खळखळ वाहणारी गोदामाई, तिथं स्नान करून घागरेमध्ये पाणी घेऊन आपल्या आई वडिलांसाठी, देवाच्या अभिषेकासाठी आणि शरीर स्वास्थ्य, प्रकृती आणि समाजासाठी काहीतरी काहीतरी करण्याची उमेद त्यांच्यात होती. आज ते आदर्श शिक्षक म्हणून समाजात वावरत आहेत. आदर्श मुख्याध्यापक म्हणून त्यांचं नाव लौकिक महाराष्ट्रभर आहे. असे आदर्श गुरु तुम्हाला लाभले, त्यापेक्षा मोठं भाग्य काय असू शकतं. मी उपस्थित सर्व ग्रामस्थांचं पुनश्च मनपूर्वक अभिनंदन करतो की आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आपण पाहिलं पाहिजे आपला मुलगा काय करतो, नैतिक धाक पाहिजे. आज 36 तुकडे, नारी पर अत्याचार बड़े हैं, मुकमन बेबस हम सब खड़े हैं, भय का आतंक छा रहा है, निर्भया क्यों रो रही है. का रडते निर्भया? आपला धाक, नैतिक धाक असला पाहिजे. साहेबांचा आजही नैतिक धाक आहे कर्मचाऱ्यावरती. नको बाबा, रात्रीच्या सकाळच्या 3 वाजता साहेब जायचं कारखान्याला आणि तो गार्ड ड्युटी करतो का नाही, का झोपलाय. अरे ऐसे व्यक्तियों की, ऐसे विचारों की समाज को आवश्यकता है. सोना तुमना कभी भाग्य सोता है. आज राजनीति की नीती निराली, बोलता बोलता बोलतोच, काही अडचण नाही सर, 2 मिनिट आणखी घेतो. आज पहा ना, आपण म्हणतो की मैं ये बनूंगा, आज भ्रष्टाचार किती वाढला.
इतका भ्रष्टाचार वाढला की आपण सांगू शकत नाही. आणि कोण रोकेल? महिलावर अत्याचार वाढले, कोण रोकेल? बाहेरून कोणी येणार नाही. तुमच्या झाशीची राणी आहे, तुमच्या छत्रपती शिवाजी महाराज आहेत, तुमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, पण कधी बाहेर येणार आहेत? मला असं वाटतं की एक दौर था, अजगर करे ना चाकरी, नेता करे ना काम, अजगर करे ना चाकरी, पंछी करे ना काम, कहे दास मलुका सबके दाता राम. पर अब दौर बदला, स्थितियां बदली और कैसा है? अफसर करे ना चाकरी, नेता करे ना काम, जो इनसे टकराएगा उनका काम तमाम. ऐसी अवस्था देश में, पर हमारे यहाँ एक आदर्श है. मुझे लगता है कि एक आदर्श स्थापित करने में साहब ने अपना मौलिक योगदान दिया है. आणि पहा, प्रत्येक आईवडिलांना गर्व अभिमान तेव्हाच होतो जेव्हा आपला मुलगा चांगलं काम करतो, नेक काम करतो, समाजासाठी काम करतो. आणि आपले राजेश भैया, आदरणीय टोपे साहेब, आदरणीय साहेब, गेल्या 20 ते 25 वर्षापासून आपण पाहतोय अखंड रात्रंदिवस कर्म पथ पर कर्तव्य रथ पर सवार होकर इस समाज की सेवा. कोरोना के कार्यकाल में हम अपने घरों में कैद थे.